दिनांक सतरा जून रोजी चिपळूण येथे आयोजित करण्यात आलेल्या मनस्वी आभार मेळाव्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सचिव व माजी खासदार विनायक राऊत यांनी नवनिर्वाचित उत्तर रत्नागिरी जिल्हाप्रमुख व दापोली विधानसभेचे माजी आमदार संजयराव कदम यांचं चिपळूण नगरीत स्वागत केले. यावेळी शिवसेना चिपळूण तालुका प्रमुख विनोद सगडे, शहर प्रमुख शशिकांत मोदी यांच्यासह शिवसेना संपर्क प्रमुख अरुण दुडवडकर, माजी आमदार रमेश कदम, उत्तर रत्नागिरी शिवसेना सहसंपर्क प्रमुख सचिन कदम, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रशांत यादव, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष रोहन बने, माजी अध्यक्ष संतोष खेराडे, चिपळूण संगमेश्वर विधानसभा क्षेत्र प्रमुख बाळा कदम, खेड तालुका प्रमुख संदीप कांबळे, उपतालुका प्रमुख प्रतापराव शिंदे आणि मान्यवर व शिवसैनिक यावेळेला उपस्थित होते.